ब्रेक नंतर महासंग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ऐन श्रावणामध्ये कोकणामध्ये राजकीय शिमगा पाहायला मिळतोय. होय, नारायण राणेंचे ज्येष्ठ पुत्र निलेश राणे यांनी राष्ट्रवादीचे भास्कर जाधव यांना विधानसभा निवडणुकीमध्ये पाडण्याचा जणू चंगच बांधलाय. गुहागरमधून विधानसभा निवडणूक लढणार नसलो तरी देखील भास्कर जाधवांच्या पराभवासाठी सगळे प्रयत्न करणार असल्याचं माजी खासदार निलेश राणे यांनी जाहीर केलंय. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी आपली भूमिका मांडली. गुहागरमधून अपक्ष लढणार असल्याचं निलेश राणेंनी यापूर्वी जाहीर केलेलं होतं. मात्र पक्षश्रेष्ठींकडून दबाव आल्यानंतर निलेश राणे थोडेसे बॅकफूटवरती गेलेले आहेत. त्यांनी निवडणूक लढणार नसल्याचं जाहीर केलेलं आहे. मात्र भास्कर जाधवांना विरोध कायम राहणार असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा ठामपणे सांगितलं. एवढंच नव्हे तर भास्कर जाधवांच्या विरोधात जाहीर प्रचार करणार असल्याची चेतावणी देखील निलेश राणेंनी दिलेली आहे. विधानसभेची निवडणूक लढवता येत नसल्यामुळे लोकसभा निवडणुकीतल्या पराभवाचा वचपा काढता आलेला नाही आणि याचं शल्य कायम राहील असंही निलेश राणे यांनी सांगितलंय.
काँग्रेसचे माजी खासदार निलेश राणे आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलतोय. निलेशजी, तुम्ही आरोप स्पष्टपणे केलेले आहात का गुहागरमधनं तुमची उमेदवारी तुम्ही मागे जरी घेतली असली तरी भास्कर जाधवांना तुम्ही सोडणार नाहीये, त्यांच्याविषयीचा राग कमी झालेला नाहीये.
ते तर 100% आहे. <clears throat> त्याला पाडण्याचा जो विचार आहे भास्करला, तो 100% आहे. साहेबांच्या इच्छेनुसार मी ही उमेदवारी मागे घेतलेली आहे आणि स्वतःहून जाहीर केलेलं, आघाडी पाहिजे होती. मी अपक्षच उभा राहणार होतो. मी कुठल्याही पक्षाची तिकीट, आमच्या स्वतःच्या काँग्रेस पक्षाची पण मी तिकीट मागितली नव्हती. तर असं असताना माझी व्यक्तीबरोबरची लढाई आहे ती मी चालूच ठेवणार आहे, त्याच्यामध्ये काही तडजोड होणार नाही.
अद्यापही काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचा निर्णय झालेला नाहीये. जर भविष्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी झाली नाही तर गुहागरमधनं तुम्ही इच्छुक असाल का?
सगळे उमेदवार जेव्हा तपासून होतील काँग्रेसचे, कारण का अनेक वर्षापासून लोकांची इच्छा आहे हो, मी फक्त आयत्या बिळावर बसून काय फायदा, तर अनेक लोकांची इच्छा आहे आणि सगळ्यांची इच्छा असेल की मी तिथून उभं राहावं तर मी 100% राहीन.
नक्कीच. तर हे होते निलेश राणे ज्यांनी स्पष्ट केलेलं आहे का भास्कर जाधव यांचा त्यांच्याविषयीचा राग आहे तो कमी झालेला नाहीये. भास्कर जाधव यांनी निलेश राणे यांना लोकसभा निवडणुकांमध्ये हरवण्याचं काम केलेलं आहे, त्यामुळे आता विधानसभा निवडणुकांमध्ये भास्कर जाधव यांना हरवण्याचं काम हे निलेश राणे करत राहणार आहेत. कॅमेरा पर्सन प्रेमसह तुषार शेटे, TV9 Marathi.
तर निलेश राणेंनी भास्कर जाधवांविरोधात घेतलेल्या जाहीर भूमिकेवर राष्ट्रवादी मात्र नाराज झालेली आहे. नारायण राणेंनी आपल्या मुलाला वेळीच आवरावं असा सल्ला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिलाय. आघाडीत असणाऱ्या नेत्यांनी संयम बाळगावा असा टोमणाही त्यांनी लगावला.
मला त्या संदर्भात काहीच बोलायचं नाही, कारण शेवटी राणेसाहेब ज्येष्ठ आहेत, ते त्यांचे वडील आहेत, दोन्ही चिरंजीव हे आज त्यांच्या त्यांच्या परीने काम करत असतात. परंतु प्रत्येकाने ही एका गोष्टीची खबरदारी घेतली पाहिजे की आपल्या कुठल्याही वक्तव्याने आघाडीमधल्या एकंदरीत वाटचालीला कुठल्याही पद्धतीचं अडचण तयार होणार नाही, याची खबरदारी सर्व स्तरावरती घेणं अत्यंत आवश्यक ठरू शकतं.
तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेमध्ये